नमस्कार मित्रांनो मित्रांनो जिल्हा न्यायालयाची सध्या भरती चालू आहे. ऑनलाईन पद्धतीने परीक्षा आहेत. आज सात फेब्रुवारी दोन हजार चोवीस आजचा पेपर झालेला आहे. मित्रांनो, मी स्वतः छत्रपती संभाजीनगर येथे डिजिटल आयवॉन येथे माझ्या फर्स्ट शिफ्टमध्ये माझा ज्युनियर क्लार्कचा पेपर झालेला आहे. विद्यार्थी यूट्यूबवर सर्च करतात की पेपर कशा प्रकारे होता, क्वेश्चन कशा प्रकारे आले होते, विद्यार्थ्यांना याची माहिती व्हावी हाच उद्देश ठेवून हा व्हिडिओ बनवत आहे. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पहा. स्वतः पेपर देऊन आलेलो आहे. ज्युनियर क्लार्कचा माझा पेपर होता. आता सुरुवातीला सांगतो मित्रांनो, यामध्ये प्रश्न कशा प्रकारे विचारले होते. तर यामध्ये मित्रांनो मराठी व्याकरण, कम्प्युटर, जी के आणि सामान्य ज्ञान या विषयावर प्रश्न होते. चाळीस मिनिटाचा वेळ आहे मित्रांनो आपल्याकडे, चाळीस प्रश्नासाठी चाळीस मिनिटं आहेत. जर तुमची शिफ्ट सकाळची असेल तर मित्रांनो तुम्हाला अर्धा तास अगोदर exam वर जावं लागणार आहे. विद्यार्थ्यांना एक महत्त्वाची माहिती देतोय, तुम्ही जर माझा व्हिडिओ पाहत असाल तर तुम्हाला सोबत काय न्यायचं आहे, फक्त मित्रांनो तुमचं हॉल तिकीटची समोरची साईज, मागचं इंट्रोडक्शन नाही नेलं तरीही चालतंय. आणि तुम्हाला एक ओरिजिनल I D proof न्यायचा आहे. तुमचा आधार कार्ड असो, पॅन कार्ड असो, लायसन असो किंवा मतदान कार्ड असो, यापैकी एक न्यायचं आहे आणि हॉल तिकीटची प्रिंट, बाकी कोणत्याही प्रकारची झेरॉक्स न्यायची नाही आहे. स्वतःचा पेन न्यायचा आहे. मित्रांनो, बूट शूजमध्ये अलाउड नाही आहेत, चप्पल असेल तर अलाउड आहे, शूज अलाउड नाहीत. बाकी यावेळेस तुम्हाला पेनही आपल्या स्वतःचा न्यायचा आहे. सात पाच फेब्रुवारीचा पेपर झालेला आहे मित्रांनो. अठरा फेब्रुवारीपर्यंत जिल्हा न्यायालयाची भरतीचे जे exam आहेत ते होणार आहेत. यामध्ये ज्युनियर क्लार्क आणि पिऊन दोन्हीसाठी पेपर सारखे आहेत. पेपरच्या आजच्या पेपरचा ॲनालिसिस फर्स्ट शिफ्टचा सांग सांगायचं झालं मित्रांनो तो मराठी व्याकरण. मराठी व्याकरणामध्ये प्रयोग असो, समानार्थी विरुद्धार्थी शब्द असतील किंवा वाक्यरचना यावर प्रश्न विचारलेले आहेत. मित्रांनो, जे कम्प्युटरचे बे जे कम्प्युटरवर जे प्रश्न विचारले जातात ते प्रश्न अत्यंत सोपे आहेत. काही दोन तीन प्रश्न अवघड येत आहेत, पण बाकीचे जे जनरल माहिती असलेले प्रश्न येत आहेत. त्यामुळे मित्रांनो आपल्या विद्यार्थ्यांसाठी मी एक चाळीस ते पन्नास प्रश्न तयार केलेले आहेत. फक्त हे कम्प्युटर जे शॉर्टकट आहेत जे तुम्हाला परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात आणि अत्यंत सोपे प्रश्न विचारलेले आहेत मित्रांनो. बेसिक चार ते पाच प्रश्न तर बेसिकच आहेत. कंट्रोल प्लस व्ही दाबून काय होतंय, कंट्रोल प्लस ए दाबल्यास काय होतंय, मित्रांनो अशा प्रकारचे ते प्रश्न आहेत. मी तुम्हाला या व्हिडिओतून बाकी तुम्ही मराठी व्याकरण किंवा तुमचं जे सामान्य ज्ञान आहे ते तुम्हाला तुम्ही वाचून करू शकता, पण कम्प्युटरशी जास्त संबंध नसल्यामुळे जे आपले पिऊनसाठी ज्यांनी ज्यांचं वय संपत आलेले आहे किंवा ते असेही व्यक्ती फॉर्म भरतात की ज्यांचा अभ्यासाची बराच वेळ संबंध नव्हता, त्या व्यक्तीसाठी आहे मित्रांनो. अशांना नक्की शेअर करा. कम्प्युटरचे जे आपण पन्नास प्रश्न बनवले किंवा पन्नास प्रश्न तयार होईल अशी माहिती आपण गोळा केलेली आहे मित्रांनो, त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. हे प्रश्न पहा, एकदा वाचले मित्रांनो तुम्ही हे फक्त व्हिडिओ पाहून ते क्वेश्चन ऐकायचे, जेणेकरून ते प्रश्न तुमच्या कानात खालून जातील आणि तुम्हाला ते आठवणीत राहतील. मित्रांनो, सुरुवातीला कम्प्युटरमध्ये प्रामुख्याने प्रोसेसिंग आणि आउटपुट असे तीन युनिट असतात. आपण दिलेले इनपुट प्रोसेस केल्यावर आपण दिलेले इनपुट प्रोसेस केल्यावर आपल्याला आउटपुट मिळतं. इनपुटसाठी कीबोर्ड आणि माऊसचा वापर केला जातो. आउटपुटसाठी मॉनिटर आणि प्रिंटर असते. इनपुट डिव्हाइस मित्रांनो ध्यानात ठेवायचे. इनपुट डिव्हाइस तुमचा माऊस, कम्प्युटर असते. त्यानंतर आउटपुट डिव्हाइस, आउटपुट डिव्हाइसमध्ये मॉनिटर आणि प्रिंटरचा समावेश होतो. मित्रांनो shortcut keys, Microsoft Word shortcut key, special character shortcut कीचा आपण यामध्ये समावेश केलेला आहे. बेसिक कीबोर्ड शॉर्टकट की कोणत्या असतात? कंट्रोल प्लस ए पासून तर कंट्रोल प्लस झेड पर्यंत ज्या बेसिक की आहेत मित्रांनो त्या तुम्हाला त्याबद्दल प्रश्न विचारलेले. तुम्हाला एक सुरुवातीला एक हे करून दाखवतो की कशा प्रकारे आहे. तुम्हाला प्रश्न येईल कंट्रोल प्लस ए ही शॉर्ट की कशासाठी वापरतात? कंट्रोल प्लस ए. तर मित्रांनो कंट्रोल प्लस ए ही शॉर्टकट की कशासाठी वापरतात? समजा तुम्ही आता वर्डमध्ये असं तुम्ही टाईप केलेलं आहे, असं तुमचं मॅटर आहे, तुम्हाला हे पूर्ण मॅटर जे सिलेक्ट करायचं असेल तर तुम्हाला कंट्रोल प्लस ए ही शॉर्टकट की वापरावी लागते, जेणेकरून हे सर्व मॅटर तुमचं सिलेक्ट होणार. त्यानंतर मित्रांनो कंट्रोल प्लस बी, <coughs> आता समजा तुम्ही इथे टाईप केलेलं आहे तुमचं नाव आणि तुम्हाला कंट्रोल प्लस पी बी जर दाबलं तुम्ही आणि याला जर तुम्ही सिलेक्ट केलेले असेल तर हे पूर्ण नाव असं बोल्ड होणार. म्हणजे एखादा अक्षर तुम्हाला बोल्ड करायचं असेल तर कंट्रोल प्लस बी दाबावं लागते. त्यानंतर कंट्रोल प्लस सी, परत हेच अक्षर तुम्ही सिलेक्ट केलं, कंट्रोल प्लस सी दाबलं तर हे अक्षर इथून कॉपी होणार. त्यानंतर कंट्रोल प्लस तुम्हाला आता कॉपी केल्याच्या नंतर पेस्टही लगेच सांगून देतो, ते नंतर आहे. कंट्रोल प्लस पी केलं तुम्ही हे अक्षर कंट्रोल प्लस सी दाबून कॉपी केलं, control control plus V sorry हा कंट्रोल प्लस व्ही दाबून तुम्हाला ते अक्षर इथं जर तुम्ही पेस्ट केलं तर हेच अक्षर तुमचं इथं येणार. अशा प्रकारचे मित्रांनो सोपे सोपे प्रश्न आहेत. प्रश्न वाचून दाखवते ते तुम्ही फक्त ऐकायचे आहेत. कंट्रोल प्लस सी जर दाबलं तर सिलेक्ट केलेले अक्षर कॉपी करण्यासाठी वापरले जाते. कंट्रोल प्लस डी तुम्हाला जे फॉन्ट असतात अक्षराचे फॉन्ट हे अशा प्रकारे आहे, याची थोडी डिझाईन म्हणजे फॉन्ट असतात त्यासाठी कंट्रोल प्लस डी दाबावं लागते. कंट्रोल प्लस ई सेंटरमध्ये आणण्यासाठी. आता तुम्ही असं अक्षर टाईप केलेलं आहे तुमचं एखादा मॅटर, ते तुम्हाला सेंटरमध्ये आणायचे तर त्याला सिलेक्ट करून कंट्रोल प्लस ई दाबायचे जेणेकरून ते सिलेक्ट सेंटरमध्ये येईल. कंट्रोल प्लस एफ तुम्हाला टाईप केलेल्या मॅटरमध्ये जर एखादा शब्द सो सो शोधायचा असेल किंवा नाव शोधायचं असेल तर कंट्रोल प्लस एफ दाबायचे, म्हणजे एक नवीन सर्चिंगची विंडो होती म्हणजे ते शोधण्यासाठी कंट्रोल प्लस एफ दाबायचे. त्यानंतर control plus G go to मेनूसाठी, पुढच्या मेनूसाठी. कंट्रोल प्लस I italic फॉन्टसाठी. मित्रांनो इटॅलिक फॉन्ट आडव्या पद्धतीचा फॉन्ट असतोय, control plus I. Control plus J टेक्स्ट जस्टिफाय करण्यासाठी, जर अक्षरामध्ये गॅप कुठं कमी जास्त असेल तर तो जस्टिफाय करण्यासाठी control plus J. Control plus K hyperlink जोडण्यासाठी. प्रश्न कसा विचारला जाऊ शकतो की कंट्रोल प्लस एल कशासाठी वापरतात, तर हायपरलिंक जोडण्यासाठी किंवा हायपरलिंक जोडण्यासाठी कोणती शॉर्टकट की वापराल, अशा प्रकारचा प्रश्न येईल तर तुम्हाला कंट्रोल प्लस के म्हणलं तर हायपरलिंक जोडण्यासाठी. कंट्रोल प्लस एल डाव्या अलाइनमेंटसाठी, कंट्रोल प्लस एम मूव्ह करण्यासाठी. कंट्रोल प्लस मूव्ह म्हणजे याला सिलेक्ट केलं, कंट्रोल प्लस ए दाबलं तर हे अक्षर इथून कट होणार, म्हणजे मूव्ह होणार. त्यानंतर कंट्रोल प्लस एन नवीन फाईलसाठी, control plus O file open करण्यासाठी, कंट्रोल प्लस पी प्रिंटसाठी, कंट्रोल प्लस क्यू बंद करण्यासाठी, कंट्रोल प्लस आर रिलोड आणि राईट अलाइनमेंटसाठी, control plus S file save करण्यासाठी वापरले जाते. त्यानंतर control plus V text underline करण्यासाठी. एखाद्या टेक्स्टला तुम्हाला अंडरलाईन करायचे असेल तर तुम्हाला हे टेक्स्ट सिलेक्ट करायचे त्याला आणि कंट्रोल प्लस you करायचे, अंडरलाईन त्या अक्षरासाठी येऊन जाईल. त्यानंतर कंट्रोल प्लस व्ही पेस्ट करण्यासाठी, एखादे अक्षर तुम्ही कंट्रोल प्लस सी दाबून कॉपी केले ते तुम्हाला एखाद्या ठिकाणी सेव्ह करायचे असेल तर control plus V. Control plus X, control plus X cut करण्यासाठी इथून डायरेक्ट कट होऊन जाईल ते ऑप्शन. त्यानंतर कंट्रोल प्लस झेड, एखादी स्टेप तुम्ही पुढे गेले तर तिथून तुम्हाला समजा तुम्ही एखादं मॅटर टाईप केलं आणि त्यातून तुम्ही दोन तीन अक्षर कट केले आणि तुम्हाला तेच अक्षर परत आणायचे टाईप न करता, तर तुम्हाला कंट्रोल प्लस झेड झेड दाबायचे जेणेकरून ते तुमचं ॲटोमॅटिक येईल. कंट्रोल प्लस वाय वापस जाण्यासाठी, तुम्ही एखादं अक्षर तुम्हाला डिलीट केल्याच्या नंतर ते परत मिळवायचे किंवा मिळवलेलं अक्षर कट करायचं यासाठी control plus Y. Control plus W file close करण्यासाठी. मित्रांनो इत्यादी ज्या शॉर्टकट की होत्या ह्या कंट्रोलच्या कंट्रोल दाबून एखादा अक्षर टाईप केल्यास त्याचे परिणाम काय होतो अशा यासाठी होते. त्यानंतर आता alternative key alt plus E चालू प्रोग्राममध्ये एडिट ऑप्शन ओपन करण्यासाठी. अल्ट प्लस ई हे कशासाठी वापरतात तर चालू प्रोग्राम एडिट ऑप्शन ओपन करण्यासाठी. कंट्रोल प्लस एफ चालू प्रोग्राममध्ये फाईल मेनू ओपन करण्यासाठी. Alt plus F four program किंवा विंडोज बंद करण्यासाठी. कम्प्युटरच्या कीबोर्डवरील तुम्ही अल्ट बटन दाबलं आणि एफ फोर दाबलं, अल्ट दाबून ठेवून एफ फोर दाबलं तर प्रोग्राम किंवा विंडोज बंद कर होते. कं अल्ट प्लस इंटर प्रॉपर्टीज बघण्यासाठी अल्ट दाबून टॅब दाबलं तर प्रोग्राम किंवा विंडो स्विच होते. Alt plus shift plus tab मागील प्रोग्राम किंवा विंडोवर स्विच करण्यासाठी. अल्ट प्लस प्रिंट स्क्रीन विंडोचा स्क्रीनशॉट काढण्यासाठी. त्यानंतर मित्रांनो ज्या फंक्शन की असतात कम्प्युटरच्या कीबोर्डवर, आपल्या कीबोर्डवर फंक्शन की, फंक्शन की म्हणजे F one, F two, F three, F three, F four, F five, F seven अशा ज्या यांना फंक्शन की म्हणतात. मित्रांनो एफ टू एफ टू जर तुम्ही डायरेक्ट डायरेक्ट दाबलं तर तुम्हाला सिलेक्ट केलेली फाईलचे फाईलनं नाव चेंज करण्यासाठी सिलेक्ट करायचे फाईलला तुम्ही डायरेक्ट एफ टू दाबलं तर फाईलचं नाव चेंज करता येईल तुम्हाला. एफ फोर एफ फोरसह अल्ट प्रेस केलं तुम्ही तर कम्प्युटरवर ओपन विंडो बंद होते. तसेच कम्प्युटर बंद सेट डाऊन करण्यासाठी देखील एफ प्लस अल्ट दाबू शकता. एफ फोर रिफ्रेश करण्यासाठी, सॉरी कम एफ फाईव्ह विंडोज कम्प्युटर किंवा ब्राउझरमधील वेबसाईट रिफ्रेश करण्यासाठी, एफ सिक्स ब्राउझरच्या ॲड्रेस बारमध्ये जाण्यासाठी, एफ सेवन एम एस वर्डमध्ये spell and grammar check option करण्यासाठी. तुम्ही एम एस वर्डमध्ये एखादं काम करताय, तुम्ही जर एखादं मॅटर तुमचं टाईप केलेलं त्याला सिलेक्ट केलं आणि तुम्ही एफ सेवन दाबलं तर ते त्याच्यामध्ये स्पेलिंग आणि ग्रामर चेक करतं. एफ एट कम्प्युटर लॅपटॉपमध्ये विंडोज इन्स्टॉल करताना या कीचा वापर केला जातो. एफ एट कम्प्युटरमध्ये किंवा लॅपटॉपमध्ये विंडोज इन्स्टॉल करायचा असेल तर एफ एटचा वापर केला जातो. मायक्रोसॉफ्ट वर्डमध्ये डॉक्युमेंट रिफ्रेश करायचा असेल तर F nine, F ten software किंवा प्रोग्राम मेनू सिलेक्ट करण्यासाठी, एफ इलेवन कोणताही सॉफ्टवेअर किंवा ब्राउझर ॲप्लिकेशन फुल स्क्रीन मोडमध्ये वापर करण्यासाठी एफ इलेवन. मित्रांनो, तुम्ही समजा कम्प्युटरवर इतक्या स्क्रीनमध्ये तुमचं तुम्ही एखादा व्हिडिओ किंवा काही माहिती पाहताय तर तुम्हाला ही माहिती पूर्ण स्क्रीन भरून जर पाहिजे असेल तर तुम्ही direct direct F eleven press करायचं आहे, स्क्रीन ॲटोमॅटिक तुमची मोठी होणार. मित्रांनो, अशा प्रकारचे आपण कम्प्युटरबद्दलचे चाळीस ते पन्नास शब्द आहेत, जे प्रश्न आहेत ते आपण पाहिलेले आहे. मित्रांनो, हे प्रश्न शिपाईसाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत, तसेच क्लार्कसाठी हेच प्रश्न विचारलेले आहेत. मित्रांनो, मराठी व्याकरणबद्दल बऱ्याचशा विद्यार्थ्यांना माहीत आहे. मराठी व्याकरणचे प्रश्न बरेचसे विद्यार्थी सोडवत आहेत. बाहेर चर्चा चालू असलेली आपण ऐकतो की मराठी व्याकरण अत्यंत सोपं आलेलं आहे. त्यामुळे मित्रांनो, मराठी व्याकरण आपल्याला येईल, समोरच्याला येईल. राहिला विषय इंग्लिशचा, इंग्लिश त्यांना जर थोडं जमत असेल किंवा आपल्याला थोडं जमतंय, आपल्याला जमलं नाही तर त्यांनाही थोडं जमणार आहे. त्यामुळे जे मार्क आपले मिळ मिळवणार आहेत विद्यार्थी, ते कम्प्युटरचे जे प्रश्न विचारले जातात त्यामध्ये विद्यार्थ्यांना अधिक भर पडणार आहे त्यांच्या मार्कमध्ये, कारण बेसिक जे प्रश्न आहेत तेच विचारलेले आहेत, त्यामुळे जास्त काही हार्ड वगैरे प्रश्न नाहीत. आणि चालू घडामोडी देखील तुम्हाला चालू घडामोडीवर देखील जास्त काही प्रश्न विचारलेले नाहीत. त्यामुळे मित्रांनो, कम्प्युटरचे जे दिलेले प्रश्न आहेत ते परत एकदा ऐका, म्हणजे जेणेकरून तुम्हाला आठवणीत राहील आणि पेपरच्या वेळेस तुम्हाला ते मिळता येईल. मित्रांनो, कम्प्युटरची exam तुम्ही यापूर्वी दिलेली असेल नक्कीच, तर तुम्हाला ती गोष्ट सांगायची नाही, पण जर तुम्ही दिलेली नसेल तर एक गोष्ट लक्षात ठेवा, कम्प्युटरवर दिलेल्या स्टेप बाय स्टेपने तुम्हाला ती प्रोसेस कंप्लीट करायची आहे. तुम्ही एखाद्या प्रश्नाहून पहिल्या प्रश्नाहून तुम्हाला डायरेक्ट शेवटचाही प्रश्न ओपन करता येतो. वरती जनरल अवेअरनेस, त्यानंतर तुमचे कम्प्युटर क्वेश्चन, मराठी व्याकरण, तीन ऑप्शन दिलेले असतात. तुम्ही डायरेक्ट स्विच करू शकता. जनरल अवेअरनेसवरून मराठी ग्रामर किंवा कम्प्युटरवर डायरेक्ट स्विच करू शकता. वरती कोपऱ्यामध्ये तीन ऑप्शन दिलेले असतात. व्यवस्थित पूर्ण स्क्रीन पाहून घ्या, वेळ भरपूर आहे. तुम्ही चाळीस प्रश्न गोल करण्यासाठी फक्त तुम्हाला पंधरा ते वीस मिनिटाचाच कालावधी लागणार आहे, बाकीचे वीस मिनिटं तुमच्याकडे आहेत. त्यामुळे मित्रांनो पूर्ण वेळ घ्या, एका एका प्रश्नाचा विचार करा आणि पेपर चांगला सोडवा. अठरा फेब्रुवारीपर्यंत पेपर आहेत आणि पेपरला नेतावेळी पुन्हा एकदा सांगतोय, फक्त हॉल तिकीटची समोरची प्रिंट, त्यानंतर कोणत्याही आयडेंटिटी प्रूफची झेरॉक्स न्यायची गरज नाही, एकच ओरिजिनल आयडेंटिटी प्रूफ सोबत राहू द्या, जेणेकरून डॉक्युमेंट सांभाळायची गरज पडणार नाही. हॉल तिकीट समोरची इंस्ट्रक्शन नेलं नाही तरी चालते. आधार कार्ड, पॅन कार्डची झेरॉक्स न्यायची नाही आहे, ओरिजिनल डॉक्युमेंट सोबत ठेवायचं आहे. आणि शूजमध्ये अलाउड नाही आहेत, फक्त चप्पल अलाउड आहे, बाकी तुमचं काहीच मध्ये अलाउड नाही आहे. त्यामुळे जाताना विद्यार्थ्यांनी ही काळजी घ्यायची. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांना शेअर करा ज्यांचे पेपर अजून बाकी आहेत, अठरा फेब्रुवारीपर्यंत परत पेपर आहेत. आणि आवडला असेल तर त्यांना शेअर करा. आणि अशीच जर तुम्हाला माहिती हवी असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.